जयंत पाटील हातवरती जोरदार टाळी अथवा जयंत पाटील साहेबांसाठी आपल्या सर्वांना दर्शनी असणारे महाराष्ट्राचे नेते सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय माजी उपमुख्यमंत्री दादा मोहिते पाटील ज्यांना आपण पन्नास हजारापेक्षा जास्त मताधिक्य या माडा विधानसभेत दिलं आणि लोकसभेवर पाठवलं ते आपले सर्वांचे लाडके खासदार धैर्यशील मोहिते पाटील आमचे सहकारी इंदापूरचे आप्पासाहेब जगदाळे युवा नेते सिंह पाटील संजय पाटील घाटणेकर बाबुराव गायकवाड रवींद्र पाटील नागेश पाटे सती ज्यांनी आम्हाला निमंत्रित केलं ते आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते सूरज देशमुख भैया आणि रावसाहेब नाना देशमुख नानाभया युवा मंचचे सर्व पदाधिकारी आणि दहीहंडी कधी फुटणार याची चातकाप्रमाणे वाट बघणारे आपण सर्व दहीहंडीचे या ठिकाणी उपस्थित असणारे श्रोते आणि प्रेक्षक आज रावसाहेब नाना देशमुख आणि सूरज देशमुख भैया यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होतोय मी पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं मी त्यांचं मनपूर्वक पक्षात स्वागत करतो रावसाहेब नाना देशमुखांना माडा युवक राष्ट्रवादीचं काम करण्याचा अनेक वर्षाचा अनुभव आहे जिल्हा युवक उपाध्यक्ष म्हणून काम करण्याचा अनुभव आहे आणि त्यांना राजकारण काही नवीन आहे असं नाही आणि म्हणून आम्ही सगळे असं समजतो की ते गेलेलेच नव्हते हे आमच्याच पक्षात होते पण या दहीहंडीच्या निमित्तानं पुन्हा एकदा ते अधोरेखित करण्याचाच कार्यक्रम इथं होतो आहे त्या रावसाहेब नानांचं आणि सुरेश भैयांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो त्यांच्या राजकीय कारकिर्दीला आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आज त्यांनी हा भव्य दिव्य दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलाय आपल्या सर्वांनी मागचे दोन तास सतत फार मोठी हजेरी अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून स्वागताची जी तयारी झाली त्यात दाखवलेली थोड्या वेळाने दहीहंडी फुटेल पण मित्रांनो लोकसभेत तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिलं विजयसिंह मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली परिवर्तनाची लाट कशी असू शकते हे चित्र तुम्ही महाराष्ट्रात निर्माण करून दिलं त्याबद्दल माडा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेचे आभार लोकसभा झाल्यानंतर सरकार जाग झालं आणि सरकार घाबरलं पण आणि घाबरलेल्या सरकारने तिजोरीचं दार उघडलं नाही तर काढून बाजूला ठेवलं आणि म्हणेल त्या गोष्टी आज महाराष्ट्र सरकार तुम्हाला देऊ इच्छिते तुम्ही त्यांना कपडे मागितले तर अंगावरचे कपडे देखील काढून देतील अशी आज त्यांची मानसिकता आता तुमचा पण फार मोठ्या प्रमाणात घाबरलेलं सरकार आता निवडणुका पुढे कशा ढकलता येतील हा प्रयत्न करते आज महाराष्ट्रातल्या आमच्या लाडक्या भगिनी सुरक्षित नाही आठवड्या दोन आठवड्यातन अत्यंत गृहास्पद असे बलात्काराचे प्रकरण पुढे येतात शाळेत जाणाऱ्या आमच्या लहान बालिका देखील सुरक्षित नाहीत या सरकारला महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था टिकवता आलेली नाही सरकारचं सगळ्यात मोठं अपयश म्हणजे महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्था संपलेली आहे काल परवा पुणे शहरामध्ये आपण एका नगरसेवकांचा खून झाला त्याची क्लिप आपण बघितली की नाही मला माहीत नाही पण तुम्ही ती क्लिप पंधरा सेकंदात चार स्कूटर वरून माणसं येतात मोटरसायकल येतात गोळ्या दाड दाड धाड घालतात आणि खून करून पळून जातात महाराष्ट्रामध्ये चाललंय काय नागपूरमध्ये गृहमंत्र्यांचा जिल्हा शहर त्या ठिकाणी जुगार खेळत पोलीस स्टेशन मध्ये पोलीसच बसलेले कधी असं ऐकलं म्हणजे या महाराष्ट्राची पूर्ण वाट लावायचं या सरकारने ठरवलेलं आहे आज या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात प्रचंड पाऊस आलाय सरकार इव्हेंट करण्यात आहे शेतकरी पूर्णपणाने वेचीराख होण्याची परिस्थिती शेतकऱ्यांची मराठवाड्यातल्या प्रचंड पावसामुळं झाली आहे सरकारचं तिकडं लक्ष आज सगळ्यात दुर्दैव म्हणजे ह्या सरकारच्या भ्रष्टाचाराचा एक नमुना आपल्याला बघायला मिळाला मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एका आपटे नावाच्या पोराला करायला दिला या फुट या त्या आपटेनं फूट दीड फुटाच्या वर पुतळा कधी केला नव्हता आयुष्यात त्याला अठ्ठावीस फुटाचा महाराजांचा पुतळा करायचं काम देण्यात आलं तो पुतळा आठ महिन्यात कोसळला ज्या बाजूने वारा येत होता त्याच बाजूला पुतळा कोसळला आणि म्हणे वाऱ्यानं पुतळा कोसळला आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये माणसं महारा मराठी माणसं काही पण मान्य करतील तुमचे जे सगळे महाराष्ट्राभर फिरून चोचले चालू आहेत तेही मान्य एकाच वेळेला करतील पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल झालेला पुतळ्यातला भ्रष्टाचार आणि त्या पुतळा उभारण्याकडे झालेली असम्य अक्षम्य हेडसाळ ही महाराष्ट्रातली मराठी जनता कधीही मान्य करणार नाही त्याचं प्रायचिद्ध युती सरकारला द्यावंच लागेल भरावंच लागेल मला कधी कधी शंका येते या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसायचा निकाल घेतलेला आहे काल परवा महाराष्ट्रामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री म्हटले छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत झुकली नव्हती सुरतला काय महाराज फिरायला पर्यटनासाठी गेले होते मराठी राज्याला खजिना मध्ये पैसे आणण्यासाठी मराठी राज्य संपन्न करण्यासाठी जशी आज मुंबई आहे तशी सुरतेची परिस्थिती होती छत्रपती शिवाजी महाराजांनी एकदा नाही दोनदा छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली पण राज्याचे उपमुख्यमंत्री सांगतात सुरत लुटली नाही आता तुम्ही विचार अजून हा केला नसेल तो विचार मी तुमच्या मनात देतोय गुजरात राज्याच्या विरोधी काही बोलायचं नाही असं महाराष्ट्राच्या या तीन त्रिकुटांना ठरवलेलं आहे मोदी आणि शहाना नाराज करायचं नाही म्हणून आता हे म्हणताय साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे सुरत वर आक्रमण केलं ती सुरत लुटली ती सुरत लुटलेली नव्हती हे आज इतिहास बदलण्याचं पाप मोदी आणि शहाना खुश करण्यासाठी महाराष्ट्राचे त्रिकुट आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री करतात काल परवा एक क्लिप बघितली तुम्ही बघितली की नाही मला माहित नाही त्यात देवेंद्र फडणवीस सांगतात की अफजल खान हा औरंगजेबाचा सरदार होता अफजल खान आदिलशाहीचा सरदार होता आदिलशाहीच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा विडा उचलून अफजल खान आला हे लहानपणापासून आतापर्यंत आम्ही ऐकलंय पण आमचे परम मित्र देवेंद्र फडणवीस म्हणतात की अफजल खान हा औरंगजेबाचा सरदार होता आणि म्हणून महाराजांचा इतिहास बदलण्याचा पाप कुणाच्या तरी मनात आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अशा पद्धतीनं पुतळ्याची हिडसाळ करण्याचं बाप ज्या सरकारने केलंय त्या सरकारला विधानसभेमध्ये धडा शिकवण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना करायचंय मला फक्त एकदाच सांगा तुम्ही हा धडा शिकवायला तयार असाल तर सगळ्यांनी हातवर करा लोकसभेमध्ये जेवढ्या तातील तुम्ही माडा विधानसभात पन्नास हजाराचं मताधिक्य धैर्यशील बाबांना मैयांना दिलं तसंच मताधिक्य तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा उमेदवार जो कोणी या मतदारसंघात असेल त्याच्या मागे टेंबुर्णी पासून माडा विधानसभा ताकदीनं उभा करण्याची शपथ आज या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी घ्या या दंडीच्या निमित्तानं आमच्या सूरज देशमुख आणि रावसाहेब नानांनी हा एक अतिशय डोळ्याचं पारणं फेडणारा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलाय ज्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो येणाऱ्या भविष्य काळामध्ये दोन महिन्यात पुन्हा एकदा आपली टेंबोर्णीला सभेच्या निमित्तानं भेट होईल अशी माझी खात्री आहे त्यावेळी देखील एवढ्याच ताकदीनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या मागे आपण सगळे राहा एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद